बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळी रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. गणेशाची मूर्ती पूजिन ग, समोर कळस मांडीन ग. गणेशाची मूर्ती पूजिन ग, समोर कळस मांडीन ग. ठेवूनी मोदकाचे ताट, ठेवूनी मोदकाचे ताट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. दुर्वा फुलं घेईन ग, मनोभावे माळ गुंपिन ग. दुर्वा फुल घेईन ग, मनोभावे माळ गुंपिन ग. जोडूनी जोडूनी दोन्ही हात, जोडूनी जोडूनी दोन्ही हात, गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट. पंचारती काढली ग दीप ज्योती लावली ग पंचारती काढली ग दीप ज्योती लावली ग. ओवाळीन गणेशाला मी आज ओवाळीन गणेशाला मी आज गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट. धन्यवाद.